आणि आता सविस्तर बातमीपत्र. मनोज जरांगेंच्या नारायणगडावरील दसरा मेळाव्यात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप महंत शिवाजी महाराजांनी केलाय. नारायणगड ट्रस्टचे पदाधिकारी बळीराम गवते आणि भानुदास जाधव यांनी हा गैरव्यवहार केल्याचा आरोप करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणी चौकशी करा अशी मागणी आरोप झालेल्या बळीराम गवतेंनी केली आहे.
कोटी निधी हा मेटे साहेबने आणला, जरांगे पाटलांनी त्याचा संपर्क करून पैसे वर्ग केले, परंतु हे म्हणतात आम्हीच हा निधी आणलेला आहे, हे आम्हालाच कामं द्यायला पाहिजे होते, पण कोणातरी गुत्तेदाराला दिले आणि म्हणून हे आपटापटू घ्यायला लागले. त्याने 2 रुपये गडाला देऊ म्हटले म्हणून दिले, तुम्ही द्या तुम्हाला काम देऊ, हे घरातला विषय होता. परंतु घरात न बोलता यांनी मीडियावर पत्रकार काय असतील ते.
विनाकारण काहीतरी चांगला हेतू साध्य करण्यासाठी कुणाला तरी बदनाम करायचं, कुणाला तरी डोक्यावर खापर फोडायचं आणि ते पण कुणाच तरी सांगण्यावरून. आणि अशी हिंमत असेल तर नारायण महाराज समाधी हात ठेवायचा. मी बाबाला पुतळ्याचा सगळा हिशोब दिला आहे आणि ते पण जरांगे पाटलाकडे पण घेऊन गेलो. पाटील म्हणले मला तुझ्या विश्वास आहे, मला तुझ्या हिशोबाची गरज नाही. बाबांनी सांगायचे मी हिशोब दिला का नाही. आणि पुतळ्यावाल्या समोर आणतो, पैसे तुला भेटलेत किती, तू पुतळा देतो मानला कधी, आणि सगळ्या लोकांनी पैसे दिलेत किती. 17 लाख रुपये जमा झाले, त्याला 35 लाख रुपये मी दिले. पत्रकार उद्या परवा पत्रकार पैसे घेऊन पुरावे मांडू, ॲडिओ व्हिडिओ क्लिपसह मांडू. मग कोणी पैसे घेतलेत, गडाचे पैसे कोणी वापरलेत हे सुद्धा महाराजांनी सांगितलेलं आहे की गडाचे पैसे कोण वापरते. त्यासाठी हो त्यासमोर काय आम्हाला गडाची बदनामी नको होती म्हणून एवढे दिवस आम्ही शांत होतो की काही झालं नाव कोणाचं येणार आहे, नारायणगडवर काहीतरी वाद सुरू.